नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पहलगाममधील हल्ल्यानंतर दहशतवादाचा भेसूर चेहरा पुन्हा उघड झालाय. पाक पुरस्कृत दहशतवादी जसे पर्यटकांवर हल्ले करतायत, तसेच ते काश्मीरी जनतेलाही त्रास देत आहेत. त्यांनाही बळ देणं गरजेचं आहे, अशी भूमिका मांडून दहशतवादाला बळी पडलेल्या घराघरात जाऊन त्यांचं सांत्वन करण्याचं अभियान राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी सुरू केलंय. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी चलो अमन की ओर हे अभियान सुरू केलंय. या अभियानाच्या अंतर्गत दहशतवादाविरोधात शांततेचा लढा हा गांधीवादी विचार घेऊन त्यांनी देशभर दहशतवादी कृत्यात बळी पडलेल्या भारतीय नागरिकांची भेट घेण्याची मोहीम सुरू केली आहे. त्याचा पहिला टप्पा त्यांनी थेट पहलगाम येथून सुरू केला. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर लोकांमधील भीती कमी करण्यासाठी त्या चौका चौक्यात उभ्या राहून दहशतवाद विरोधात लढण्याचे आवाहन काश्मीरी जनतेला करतायत. सोमवार, मंगळवार आणि बुधवारी त्यांनी पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. तसेच छत्तीसगडमधील अकरा पर्यटकांना वाचवणारा नजाकत अहमद शाह आणि पर्यटकांना वाचवताना दहशतवाद्यांच्या गोळीबारात शहीद झालेल्या सय्यद हुसेन शाह यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. सबंध भारत देश तुमच्या पाठीशी उभा आहे, अशा शब्दात मर्जिया शानू पठाण यांनी त्यांना आश्वस्त केलंय.
अ, देखिए, जब कश्मीर में जो पहलगाम का हादसा हुआ था तो उस टाइम पर तो यहाँ पर आना मुनासिब नहीं था, मगर हमने अपने अपनी जगहों से पूरे देश में इसके खिलाफ जो कि है निषेध जाहिर किया गया.
जी. हम्म, हम्म. हम्म,
मगर कश्मीर इतनी खूबसूरत जगह जगह है, कश्मीर के लोग इतने खूबसूरत है और यहाँ पर ऐसी चीज होना, कश्मीर का नाम खराब करना और एक डर का माहौल बना देना, तो ये सरासर गलत है. टेररिज्म बिल हमारे देश से पूरी तरीके से इरेडिकेट होना चाहिए और उसके लिए सब लोग मिलकर जितना काम करे उतना कम है.
हम्म, हम्म. हम्म.
यहाँ पर आना, जो आदिल हुसैन है उनसे मिलना हम उसी टाइम से चाह रहे थे. अब अ, लगा कि मिल सकते हैं आके, सारी चीजें अ, सारी एंगल्स फिट हुई तो हम आज आए उनसे मिलने के लिए, उनकी फैमिली से मिलने के लिए. हमारा लड़का शहीद तो हुआ है.
हम्म,
देखिए, सोल्जर्स के अलावा किसी कॉमन मैन को शहीद होने का मौका ऐसा नहीं मिलता, मगर उनके पेरेंट्स रैदर देन, मुझे ऐसा लगा था कि वो बहुत गमगीन होंगे.
बिल्कुल.
गम तो उनके अंदर है, मगर वो इतना प्राउड है, they are so proud of Adil कि वो कह रहे थे कि हमारा बच्चा शहीद हुआ है इतने सारे लोगों को बचाने के लिए, एक इंसानियत का उसने पैगाम दिया है. So I am also equally so proud of it कि ये एक मैसेज जाना चाहिए पूरे देश भर में कि इंसानियत का पैगाम कश्मीर से आया है.
हम्म,
जो कश्मीर का नाम खराब करने के लिए टेररिज्म अटैक किया गया, कि यहाँ पे टूरिज्म खत्म हो और यहाँ के लोगों का रोजगार खत्म हो, यहाँ पे डर खौफ पैदा हो, तो वो फेल हो गए.
हम्म,
जो एक ताकत थी वो फेल हो गई और वो ताकत हमेशा ही फेल होंगी, क्योंकि कश्मीर जो है वो हमारा था, है और हमारा रहेगा इंशाअल्लाह. और कोई टेररिज्म अटैक्स करके आ, कश्मीर को डाउनग्रेड नहीं कर सकेगा, क्योंकि यहाँ पर लोग ही इतने अच्छे हैं और इतने ह्यूमैनिटी को मानने वाले हैं. सो मुझे यकीन है कि Kashmiris will never ever stand by any terrorist attack and they will always speak for humanity. Exactly, मेरा पॉइंट यही है कि जब एक वारदात होती है तो उसके बहुत सारे नरेशंस आते हैं बाहर और वो नरेशंस पे दूसरे लोग जज बन जाते हैं कि हम सजा देंगे और हम फैसला करेंगे, which is absolutely wrong. जो टेररिस्ट है उनको पकड़ के उनके घर में घुस के उनको मारो और टेररिज्म कैसे हमारे देश से इरेडिकेट इरेडिकेट किया जाए, इस पे हमारी गवर्नमेंट को पूरा पूरा फोकस करना पड़ेगा और उसमें हम सब इंडियंस को उनका सपोर्ट भी करना पड़ेगा. मगर एक हादसे के बल पे हम लोकल्स को तकलीफ नहीं दे सकते, चाहे कहीं के भी हो. अगर कश्मीर में कोई हादसा हुआ है, कश्मीरी लोकल्स ने इतनी मदद की, इतना टूरिस्ट का साथ दिया और वो कश्मीरी जो बच्चे हैं वो कहीं बाहर पढ़ रहे हैं, उनके साथ अगर आप ज्यादती कर रहे हैं, वो वो पूरी तरीके से गलत है, पूरी तरीके से गलत है. क्योंकि मैं this is my fifth visit in Kashmir. पहले मैं चार बार ऐसे ही घूमने के लिए आई थी, मगर पहली बार ऐसा लग रहा है कि मैं एक्चुअल कश्मीर में आई हूँ, क्योंकि मैं कश्मीरीज के बीच में हूँ, उनके साथ, उनके घर, उनके कल्चर को स्टडी करने की कोशिश कर रही हूँ. तो Kashmiris are very nice, sweet people, जो बहुत अच्छी बेहतरीन मेहमान नवाजी करना जानते हैं, जो लोगों का ख्याल रखना जानते हैं और एक ह्यूमैनिटी का एग्जाम्पल तो उन्होंने दिया ही है. तो बोलने का मतलब ये है कि आप डाउनग्रेड ना करें कश्मीर को और जो एक्चुअल चीजें हैं वही दिखाइए. Bad narratives, wrong narratives, hatred social media पे मत फैलाइए, क्योंकि उससे पूरी दुनिया में जहाँ कहीं पे भी कश्मीरी रहते होंगे उनको तकलीफ देने की कोशिश की जा रही है. देखिए, फिलहाल तो जो हादसा हुआ क्राइम सीन है, तो कुछ टाइम तक तो ऑफ कोर्स टूरिज्म पे अफेक्ट पड़ेगा ही. जब कोई चीज कोई जगह सेफ नहीं होंगी तो हम आ, लोगों को तो कुछ टाइम तक के उधर जाना मना ही किया जाएगा. But I am sure Kashmir is healing and इंशाअल्लाह very soon things will be fine. And जैसे ही थिंग्स will be fine आपको समझ में आता है, अभी भी मैं यहाँ पे आई हूँ, मुझे तो अल्हम्दुलिल्लाह ऐसा लग रहा है कि कश्मीर is healing, तो थिंग्स are fine. तो मुझे लगता है कि लोगों को there is nothing to worry, there is nothing to be scared of, there is nothing to be you know feared of, क्योंकि आप जब तक वो बोलते हैं ना, हम जगह को अगर खाली छोड़ेंगे तो शैतान वहां पे ज्यादा रहेगा. हमको जाना पड़ेगा, वहां पर आबादी रखनी पड़ेगी ताकि शैतान की उधर नजर ना पड़े. सो आप लोग आइए, because I am being a girl from Maharashtra, I am here and I have two other girls with me जो मेरे साथ श्रीनगर से पहलगाम तक दौरे पे आए हैं. आप दोनों रिपोर्टर्स जो हैं वो मिसाल है, जर्नलिस्ट जो है वो मिसाल है कि महिलाएं अगर साथ में, हम साथ में लड़कियां पहलगाम तक ट्रैवल कर सकती है, हमारे साथ हमारे सारे भाई हैं, तो it is safe, it is safe for me, it is safe for you, so it is safe for every one of you. So you do come and but yeah of course take care of yourself too. नफरत फैलाने वालों के लिए यही पैगाम है कि आपने कोशिश तो की नफरत फैलाने की, मगर आप देखिए कि उसका आउटकम जो है वो उल्टा आया है. कश्मीर का खूबसूरत साइड ही लोगों को देखने के लिए मिला है कि कैसे लोकल्स ने मदद की, कैसे टूरिस्ट को हेल्प की, कैसे आदिल आदिल खान ने अपनी जान गंवा दी लोगों को बचाते हुए. तो बुराई चाहे कितनी भी, बोलते ना, अंधेरा चाहे कितना भी हो, रोशनी तो होती है, रोशनी तो होती है.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम आणि त्याविरोधात काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलंय. अशा बांधकामांमुळे टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहत आहेत. शहरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या यांसारख्या विविध समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. याच अनुषंगानं आज ठाण्यातील वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर ठाणे शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आमरण उपोषण सुरू केलंय. दुसरीकडे याच परिसरातील हाकेच्या अंतरावरती असलेल्या अनधिकृत इमारतीच्या बांधकामावरतीही ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय.
अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत मी गेली पंधरा वर्ष प्रश्न उचलतोय, लक्षवेधी मांडलेली आहे, अनेक वेळा उपोषणं केलेली आहेत. त्या लक्षवेधीस अनुसरून दोन हजार वीस साली अनधिकृत बांधकाम करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची तसेच बांधकामधारकांची चौकशीचा ठराव झालेला होता. त्या चौकशीच्या ठरावाच्या अनुषंगाने चौकशी झालेली आहे, निष्कर्ष काढण्यात आलेले आहेत, चौकशी अंतिम टप्प्यात आहे. परंतु अनधिकृत बांधकाम काही थांबत नाही. ही जी इमारत आहे नाल्यावरची, ही इमारतीबद्दल मी जवळजवळ सातत्याने चार महिने तुमच्या माध्यमातून तक्रारी करतोय. इमारत जेव्हा एक माळ्याची होती, प्लिंथ होती, एक माळ्याची होती, तक्रारी करतोय. आता सात माळे बांधले. त्यामुळे या सात दिवसापूर्वी उपोषणाचं पत्र दिलं होतं, डीसीपी झोन फाईव्ह पण दिलं होतं, त्यांनी बंदोबस्त द्यायला टाळला. डीसीपी झोन फाईव्हनी बंदोबस्त द्यायला टाळला. पोलीस स्टेशनला शेवटी सांगितलं आणि इथे यांना सांगितलं की आज आमरण उपोषण सुरू होणार. तेव्हा स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस आलेले आहेत. डीसीपी झोन फाईव्हने बंदोबस्त दिलेला नाही. तायडे ह्याच्यात मध्ये गुंतलेला आहे. तायडेवरती प्रचंड कुठल्या तरी मंत्र्याचा दबाव आहे, भगवान नावाच्या माणसाचा दबाव आहे आणि त्यामुळे तायडे हा घाबरून, कळलं का, त्या बिल्डरने पन्नास फोन केले, गुंडांकडून मला फोन करवले, मोठ्या मोठ्या रतिमारतींकडून मला फोन करवले. पण हे बांधकाम तुटल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. ही कीड आहे. आम्ही त्या बांधकामाच्या विरोधात नाही, आम्ही या प्रवृत्तीच्या विरोधात आहोत. ही कीड आहे, ही कीड कुठेतरी थांबली पाहिजे. सामान्य जनतेला, सामान्य ठाणेकराला जो नागरी सुविधांचा बोजा सहन करावा लागतोय, आर्थिक भार महानगरपालिकेला सहन करावा लागतोय. कारण का ह्या इमारती झाल्या की ह्या इमारतींना वीज दिलं जाणार, ह्या इमारतींना पाणी दिलं जाणार, ह्या इमारतींना रस्ते दिले जाणार आणि मग लोकांचे जीव धोक्यात येणार आणि मग कालांतराने या इमारती पडतात, लोक मरतात, कुटुंब उद्ध्वस्त होतात, पिढीच्या पिढी नेस्तानाबूत होते. लकी मिल कंपाऊंड साईराज मध्ये अक्षरशः कुटुंबाच्या कुटुंब संपली. भुजमध्ये भूकंप झाला, कुटुंबाच्या कुटुंब संपली. तिकडे चार धामला अनधिकृत जी हे आहेत बांधकाम आहेत, तिथे हे आला, जगबुडी आली की कुटुंबाच्या कुटुंब म्हणजे अक्षरशः नेस्तानाबूत होतात आणि त्यामुळे थांबलं पाहिजे कुठेतरी. आणि म्हणूनच आजचं काँग्रेसतर्फे, ठाणे काँग्रेसतर्फे आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. समस्त कार्यकर्ते या आंदोलनात समाविष्ट झालेले आहेत.
त्याबद्दल आपण
चालणार, आम्ही जाणार ना, आम्ही इथून कळव्याला जाणार, कळव्यावरून दिव्याला जाणार, पहिलं इथून येणार, मग हळूहळू बाळकुम मार्गे येणार, आपलं काय ते घोडबंदर मार्गे येणार ठाण्याला. आणि मग आम्ही आम्ही आता तर काय किसन नगर बंद आहे, सगळे भरलेलं आहे, पण इकडे तिकडे जावं लागेल आम्हाला.
आपल्या या ठिकाणी आमरण उपोषणाला बसण्याच्या या ठिकाणी इमारतीवर कारवाईचे चित्र देखील दिसत आहे.
ते तातूर मातूर ते गंडवायला आहे ती कारवाई, ऐकलं का? त्यांनी सांगितलं नंतर आपण साहेबांना सांगू दुपार संध्याकाळी, पण मी काय उठणार नाही तोपर्यंत, पूर्ण खाली जमीनदोस्त करत नाही, मी उठणार नाही.
तर येऊरचा देखील प्रश्न आपण.
येऊरचाच भुईसपाट करणार, don't worry. Yeoor हे वन्य प्राणी जीवनाला मुक्त करणार, तिथून त्यांना सुटकेचा श्वास, फक्त आदिवासी तिथे राहतील येऊरचे, बाकी सगळे गायब, सगळे टोटल सगळे बंगले गुजराती, मारवाडी, बिरवाडी सगळे गायब.
हा, तिथून.
शिवसेनेच्या कार्यक्षम माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच विविध उपक्रम राबवित वाढदिवस साजरा करण्यात आला. तर सायंकाळी कशिश पार्क येथील त्यांच्या कार्यालय परिसरात माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस साजरा झालाय. यावेळी सर्व प्रभागातील महिलांनी एकत्र येत औक्षण केले. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघ, तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत. परिसरातील नागरिक, कुटुंबातील सदस्य यांच्या समवेत या ठिकाणी केक कापून आपला वाढदिवस नम्रता भोसले जाधव यांनी साजरा केला आहे. यावेळी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे विलास जोशी, माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच अनेक मान्यवरांनी तर सर्वपक्षीय नेते मंडळी, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नम्रता भोसले जाधव यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अशा पद्धतीनं माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांनी आपल्या कुटुंबातील सदस्य आणि मित्र परिवारांसह आपला वाढदिवस मोठ्या उत्साहानं साजरा केला. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.